दिसताच क्षणी आपल्याला कांदा कुरडईची भाजी खावीशी वाटणारी. खूप छान लागते ही भाजी खायला. ही उन्हाळ्यामध्ये स्पेशल केली जाते.
तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर महिला मंडळ, तुम्हालाही प्रश्न पडतो का, एखाद्या वेळेस आपल्याकडे भाजीला नसते तेव्हा काय बनवावं? तर त्यावेळेस आपल्या घरी कुरडई बनवलेली असते उन्हाळ्यामध्ये, तर ह्या कुरडईची अतिशय चविष्ट अशी भाजी बनते. तर आज आपण कांदा कुरडईची भाजी बघणार आहोत, तेही अगदी झटपट आणि चविष्ट अशी. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
भाजी करण्यासाठी लागणारे साहित्य: दोन कांदे चिरून घेतले, चार ते पाच लसण पाकळ्या कापून घेतल्या, कढीपत्ता, मीठ, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळद पावडर, एक चम्मच लाल तिखट आणि एक चम्मच धना पावडर. तर आता इथे मी कुरडई घेतलेली आहे, तीन ते चार कुरड्या घेतलेल्या आहेत. त्या हातानं अशा कुस्करून घ्यायच्या आहेत भाजी करण्यासाठी, जसं व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्याप्रमाणे. तर तुम्ही बघू शकता, तर इथे माझं कुस्करून झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं असंच भिजत घालायचं आहे, म्हणजे भाजी लवकर शिजते आणि आतमधून मऊसूत पुन्हा येते. तर बघा, पाणी काढून घ्यायचं आहे आता यावरचं.
तुम्हाला माझा कुरडईचा रेसिपीचा व्हिडिओ पाहायचा असेल उन्हाळी वाळवणाचा, तर त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहू शकता, कुरडई कशी बनवायची आहे ते.
कढई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवर. त्यानंतर याच्यामध्ये मी तीन ते चार चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तर कांदा आपला भरपूर आहे, तर आपल्याला तेल भरपूरच लागणार आहे. तर इथे मी चार चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. जर तुम्हाला तेलाचं प्रमाण कमी करायचं असेल तर कमीसुद्धा तुम्ही करू शकता, पण कांदाला जास्त तेल लागते म्हणून मी कांद्यासाठी तेल घेतलेलं आहे. मोहरी जिरं टाकून घ्यायचं, छान असं तडतडू द्यायचं. तडतडलं की लगेच आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा असा आपल्याला परत परत करून घ्यायचा आहे छान असा. थोडासा कांद्याचं कच्चापण गेला की लगेच आपल्याला यामध्ये लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये लसूण पाकळ्या टाकल्या आल्या आहेत आणि लसूण पाकळी आणि कांदा आपल्याला एकदाच होऊ द्यायचा आहे. लसूण पाकळी आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये मस्त, आणि लसणाचा सुद्धा कच्चा पण गेला पाहिजे अशा पद्धतीचा आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर बघा, आता हे थोडासा रंग चेंज झाला की लगेच मी इथं सात ते आठ कढीपत्त्याचे पानं घेतलेले, स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर हळद पावडर घातलेला आहे अर्धा चम्मच, ते सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, लगेच आपल्याला इथे धना पावडर टाकून घ्यायचा आहे. बाकीचे राहिलेले मसालेसुद्धा घालून घेऊ यामध्ये आपण. गरम मसाला, त्यानंतर लाल तिखट. तर लाल तिखटाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे, म्हणजे कुरडईची भाजी चविष्ट लागते. जर लाल तिखटाचं प्रमाण कमी झालं तर ते कुरडई क खाल्ल्यासारखी वाटते, म्हणून थोडंसं जास्त घ्यायचं आहे, म्हणजे भाजी अतिशय रुचकर आणि टेस्टी होते. तर बघा तुम्ही बघू शकता छान असं आपल्या इथं मसाले फ्राय करून झाले तेलामध्ये. तर यामध्ये आपण भिजत घातलेली पाणी काढून घेतलं आणि त्यानंतर कुरडई इथे मी तेलात घालून घेतलेली आहे. तर कुरडईलासुद्धा तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्याचा जो सुगंध आहे तो कुरडईला लागून जातो आणि भाजी ही स्वादिष्ट बनते. तर बघा छान असं एक दोन मिनटं medium medium to low low to medium फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे आपल्याला आणि भाजी अशी छान अशी परतवायची आहे, म्हणजे आपले मसाले करपत नाही. आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मग आता मीठ घातल्याच्या नंतर इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. तर भाजीला लागेल इतपतच पाणी घालायचं आहे. तर बघा इथे मी कुरडईच्या थोडंसं वर येईपर्यंतच पाणी टाकलं आहे. साधारणतः मला इथे अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे चार कुरडईला. तर इथे मी पाणी टाकल्याच्या नंतर छान अशी आपल्याला इथे उकळी येऊ द्यायची आहे आणि आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवल्यामुळे त्याला वाफ छान येते आणि गॅसची फ्लेम he low to medium ठेवायची आहे, म्हणजे ते मंद आचेवर भाजी अशी छान शिजून येते. तर बघा आता झाकण काढून घेतले तर तुम्ही पाहू शकता मस्त भाजी झालेली आहे, खूपच छान झालेली आहे. चवीला तर एवढी भारी लागते का खूपच भारी. तर माझ्या पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवून पहा. भाजीला नसेल तेव्हा ही भाजी न नक्कीच बनवा आणि किंवा नेहमीसाठी जरी बनवली तरी खूप छान लागते ही. जेव्हा रस केला तेव्हा रसासोबतही कुरडईची भाजी खायला खूप छान लागते. किंवा एखाद्या वेळेस तुमच्याकडे भाकरी बनवले असतील तर भाकरीसोबत खायलासुद्धा खूपच भारी लागते ही भाजी. तुम्हाला माझा कांदा कुरडईचा भाजीचा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना.
आज तुम्ही माझी कांदा कुरडईची भाजी वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.